बातमी आहे लेबनानमधून. लेबनानमध्ये दुष्काळाची स्थिती दिवसेंदिवस भीषण होते. गेल्या काही दशकात पाण्याचं असं दुर्भिक्ष लेबनानवासियांनी अनुभवलेलं नव्हतं. कोराऊन धरणातील पाणी पातळी आतापर्यंतच्या सर्वात खालच्या पातळीवर गेली आहे. त्यात पाण्याच्या प्रदूषणामुळे परिस्थिती आणखी गंभीर बनतीये.
लेबनानमध्ये दुष्काळाची स्थिती दिवसेंदिवस भीषण होतीये. गेल्या काही दशकात पाण्याचं असं दुर्भिक्ष लेबनानवासियांनी अनुभवलेलं नाहीये. कोराऊन धरणातली पाणी पातळी आतापर्यंतच्या सर्वात खालच्या पातळीवर पोहोचली आहे. त्यात पाण्याच्या प्रदूषणामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. दोन हजार पंचवीस हे युरोप आणि उत्तर पश्चिम आशियाई देशांमध्ये तीव्र पाणी टंचाईचं वर्ष ठरलंय. लेबनानच्या सर्वात मोठ्या धरणातला पाणीसाठा मोठ्या प्रमाणात खालवलाय. भेगाळलेली ही जमीन वर्षाच्या सुरुवातीला पाण्याखाली होती, पण आता वाढतं ऊन आणि कमी पाऊस या दोन्हीचा परिणाम म्हणून धरण कोरडं पडत चाललंय. धरणाच्या एकूण क्षमतेपैकी पंच्याहत्तर टक्के धरण कोरडं पडलंय.
الحقيقة السنة المائية
हे वर्षच मुळात कोरडं गेलंय, खूप खडतर गेलंय. पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं अत्यंत आव्हानात्मक वर्ष आहे. कोराऊन धरण बांधल्यानंतर ही स्थिती कधीही आलेली नव्हती. ही स्थिती येण्याची दोन तीन कारणं आहेत. पहिलं, यंदा पाऊस कमी झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात तीनशे पन्नास दशलक्ष घनमीटर पाणीसाठ्याची क्षमता आहे आणि सामान्यपणे दोनशे वीस दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा तयार होतो. वर्षाच्या या काळात दीडशे दशलक्ष घनमीटर पाणी धरणात असतं, पण यंदा या पाण्याची आवक जेमतेम पंचेचाळीस दशलक्ष घनमीटर झाली आहे. सध्या धरणात फक्त पन्नास दशलक्ष घनमीटर पाणीसाठा आहे. त्यातही सांडपाण्यामुळे धरणाच्या पाण्याचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे.
للاستخدام بفعل التلوث، بفعل تدفق مياه الصرف الصحي.
कोराऊन धरणाचा मोठा भाग कोरडा पडलाय. जमिनीला मोठमोठ्या भेगा पडल्यात. लिटनी नदीवर बांधलेलं हे धरण लेबनानमधील सर्वात मोठं धरण आहे. धरणातून उत्तर, मध्य आणि पश्चिम बेका प्रांतात पाणीपुरवठा होतोय. पण यंदा पाऊसच कमी झालाय, त्यामुळे धरणात पाण्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे दुष्काळाची स्थिती दिवसेंदिवस गंभीर झाली आहे.
بحيرة القرعون
कोराऊन हा लेबनानमधला सर्वात मोठा जलप्रकल्प आहे आणि शिवाय नैसर्गिक हिरवळीचं खोरही आहे. हा परिसर बारा चौरस किलोमीटरचा आहे. लेबनानची राजधानी बेरूतच्या दोन तृतीयांश भाग इतका हा प्रदेश आहे. हा एक कृत्रिम तलाव आहे, पण तो खूप मोठा आहे. जसं जसं पाणी कमी होईल तसं तसं धरणाचा हा प्रदेश कोरडा होत जाईल. ओलिताखालचा बारा चौरस किलोमीटरचा आता फक्त चार चौरस किलोमीटर उरला आहे. त्यामुळे आठ चौरस किलोमीटरचा भूभाग कोरडा ठाक पडलाय. पाणी आटल्यानं जमिनीला भेगा पडल्यात.
مربع هي مياه أراضي.
कोराऊन जलाशयाला प्रदूषणाचाही विळखा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आजूबाजूच्या कारखान्यातून, खेड्यांमधून येणारं सांडपाणी लिटनी नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे पाणी प्रदूषित होत आहे, शिवाय मासेही मरतात. सरकारनं पाणी प्रदूषण रोखण्यासाठी हजारो डॉलर खर्च केलाय, पण त्याचा फारसा उपयोग झाला नाहीये.
نحن نشهد عملية
पाण्याची आवक दिवसेंदिवस कमी होतीये. गेल्या काही वर्षात हवामान बदलांचा हा परिणाम आहे. हवामान बदलांकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. हवामान बदलांमुळे कोराऊन धरणातील पाणीसाठा पंचेचाळीस दशलक्ष घनमीटरवर आलाय. आम्ही गंभीर दुष्काळाला सामोरं जाण्याची तयारी करतोय. लिटनी नदीच्या ऊर्ध्व खोऱ्यात झालेल्या हवामान बदलांच्या परिणामांमुळे पर्जन्यमान घटलंय.
الليطاني الأعلى.
लिटनी ही लेबनानमधील सर्वात मोठी नदी आहे. बेका खोऱ्यातून वाहत जाऊन ती पुढे भूमध्य सागराला जाऊन मिळते. लेक कोराऊन नावानं प्रसिद्ध असलेलं हे धरण एकोणीसशे साठ मध्ये बांधलं. त्याच्या पाण्यावर इथला प्रदेश सुजलाम सुफलाम झाला. पण यंदा शेतकऱ्यांवर दुष्काळाचं सावट आहे.
نحن بزرعين
आम्ही इथे शेती करतो, पण यावर्षी आम्हाला पाण्याची कमतरता जाणवते. पर्यावरण बदलांमुळेच हे घडतंय. यावर्षी पाण्याचा पुरवठा खूपच कमी आहे. लेबनानमध्ये दुष्काळाची स्थिती दिवसेंदिवस भीषण होते. गेल्या काही दशकात पाण्याचं असं दुर्भिक्ष लेबनानवासियांनी अनुभवलेलं नाही. कोराऊन धरणातली पाणी पातळी आतापर्यंतच्या सर्वात खालच्या पातळीवर आहे. त्यात पाण्याच्या प्रदूषणामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे.
والدولة تركتنا.
पर्यावरण तज्ज्ञांनी भूमध्य सागराच्या परिसरात दुष्काळ आणि अतिवृष्टी या दोन्ही पर्यावरणीय स्थितीची शक्यता नोंदवली आहे. त्याला जबाबदार ठरलंय ते ग्लोबल वॉर्मिंग. आता तरी जगातून याविषयी गांभीर्यानं पावलं उचलली जातील अशी आशा सर्वत्र व्यक्त होतीये. Bureau report, N D T V Marathi.